पक्षाचा कार्यक्रम असल्यावर काय सांगायचं ते सांगतील नाही तर अरे बरोबर आहे बाबा आज महायुती आहे त्याच्या संदर्भात प्रत्येकाने आप आपलं काम करावं ते काय सांगायचं ते, ते, ते सांगेल खामोशी से आपली मेहनत को अंजाम दो विलास लांडे खामोशी से आपली मेहनत को अंजाम दो कामयाबी शोर मचाएगी जब नाम होगा रोशन हर एक मुकाम पर याने तुम्ही कामया तुमची कामयाबी शोर मचाएगी जब नाम होगा रोशन हर एक मुकाम मुकामपर हे तेव्हा होतं त्याच्या ते संदर्भातली मेहनत घ्यावी लागती अंजाम त्याला द्यावा लागतो नाहीतर इथं कितीतरी जण म्हणत होती ती पंडित गवळी पण तिथे कानात येऊन तात विलास हो मी म्हणलं ते काही काही लोक असतात सर्व पक्षीय मग ते सर्व पक्षी असल्यावर सगळेच म्हणतात आपलाच आपल्याचे काहीच मिळत नाही त्याच्यामुळं विलास काहीतरी आम्ही काय आम्ही घेतलाच ना निर्णय आम्ही पण घरामध्ये आम्ही पण पवार साहेबांना दैवत मानत होतो आजही मानतो परंतु कुठंतरी आज देशाला मोदी साहेबांच्या सारखा मजबूत नेता मिळालेला आहे आणि आज त्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि देशाची प्रगती करून घेणं जगामध्ये देशाचा सा मान सन्मान वाढवण्याच्याकरता त्यांना पाडबळ देणं हे आपलं काम होतं म्हणून आपण त्या ठिकाणी केलं परंतु तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मग ते काहीच कळत नाही तसं होऊन देऊ नका तळ्यात मळ्यात न राहिलेला अण्णा कुठे गेला बया <laughs> त्याच्यामध्ये मी अधिक न बोलता खूप काही गोष्टी बोलण्यासारख्या आहेत परंतु मी माझे आता दौरे पण महाराष्ट्रात वाढवणार आहे मी कालच सांगितलं की आता मी अर्थसंकल्प सादर केलेला आहे त्याच्यामुळं मला तिथलं काम इतकं साती दिवस राहिलेलं नाही आहे आता मी तीन निम्मा आठवडा तिथं घालवणार आहे आणि निम्मा आठवडा महाराष्ट्रामध्ये त्याच्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये पण येईल पुण्यामध्ये पण येईल सगळ्याच गोष्टी आपण मिळून मिसळून त्या ठिकाणी करू परंतु हे सगळं करत असताना प्रत्येक लोकप्रतिनिधीने वैयक्तिक स्वार्थ हा त्या ठिकाणी आपला कुणाचाच माझ्यासकट राहता कामा नये अशा पद्धतीनं आपण सगळेजणं पुढं जाण्याचं काम करू अशी मी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो पुन्हा एकदा सर्व पक्षीय सत्काराचा कार्यक्रम आज जो झाला आणि त्यांना सर्वांनी मनापासून साथ दिली त्याबद्दल सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांचं कार्यकर्त्यांचं प्रतिष्ठित नागरिकांचा आणि माझ्या जबाबदार सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो पुढच्या वाटचालीच्या करता अण्णा बनसोळेला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र